नमस्कार, मी चेतना जोशी. के टी व्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या नूतन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी वैदेही रानडे यांनी स्वीकारला पदभार. कर्मचारी विभागातर्फे करण्यात आलं स्वागत. निर्यात आयात क्षेत्रात कोकण रेल्वेचं रत्नागिरीसाठी महत्त्वाचं पाऊल. आता थेट जे एन पी टी बंदरात पाठवता येणार रत्नागिरीची उत्पादनं. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे साजरा करण्यात आला महिला दिन. आणि रत्नागिरीसह संपूर्ण कोकणात शिमगोत्सवाला जल्लोषात सुरुवात. अनेक देवतांच्या पालख्या निघाल्या गाव भेटीला. यापुढील बातम्या थोड्याशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता बातम्या विस्ताराने. रत्नागिरी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून वैदेही मनोज रानडे यांनी पदभार स्वीकारला आहे. त्या एम एस आर डी सीच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून कार्यरत होत्या. रत्नागिरीचे सीईओ कीर्तिकिरण पुजार यांची बढतीने धाराशिव इथं जिल्हाधिकारी म्हणून बदली झाल्यानंतर त्यांची यापदी नियुक्ती करण्यात आली आहे.
आज मी रत्नागिरी जिल्हा परिषदचे सी ई ओ म्हणून पदभार स्वीकारला आहे आणि या जिल्ह्यातले सगळी काय परिस्थिती आहे, काय प्रगती करायला पाहिजे, कुठल्या ह्याच्यात जास्त आपल्याला प्रयत्न करायला पाहिजेत पुढे नेण्यासाठी ग्रामीण भाग रत्नागिरी जिल्ह्यातला, याची मी माहिती करून घेईन आणि रत्नागिरी जिल्हा परिषद महाराष्ट्रात एक नंबरवर ठेवण्याचा मी कसोशीने प्रयत्न करेन. माझी इंडिपेंडंट चार्जची सुरुवात ही रत्नागिरीतनंच झालेली आहे आणि ही एक मला चांगली नांदी वाटते की I A S promotion झाल्यानंतर मला रत्नागिरीमध्ये हे पोस्टिंग मिळालं की एक अपॉर्च्युनिटी ह्या जिल्ह्याला सेवा देण्याची पुन्हा एकदा मला मिळाली आणि त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन आणि या जिल्ह्यासाठी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करेन.
सहा मार्च रोजी त्यांच्या बदलीच्या ऑर्डर्स निघाल्या होत्या. त्यानुसार त्यांनी सोमवारी सकाळी रत्नागिरी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी पदाचा पदभार स्वीकारला. वैदेही रानडे यांनी यापूर्वी रत्नागिरीत निवडणूक उपजिल्हाधिकारी, रत्नागिरी आणि कणकवली प्रांताधिकारी म्हणून कामगिरी बजावली आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील त्यांना माहिती आहे. पावसाळ्यातील नैसर्गिक आपत्तीमध्येही त्यांनी नियोजनबद्ध काम केलं होतं. श्रीमती रानडे यांनी पदभार स्वीकारताच जिल्हा परिषद कर्मचारी वर्गाने त्यांना शुभेच्छा दिल्या. निर्यात आणि आयात क्षेत्रात कोकण रेल्वेने रत्नागिरीसाठी महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. आता रत्नागिरीतून थेट जे एन पी टी बंदरात इथली उत्पादनं पाठवता येणार आहेत. याचा शुभारंभ गद्रे मरीन एक्सपोर्टच्या पहिल्या वीस मिनी कंटेनर रेकने करण्यात आला आहे. कोकण रेल्वेने यासाठी रत्नागिरी रेल्वे स्थानकात स्वतंत्र यंत्रणा सज्ज केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून अनेक उत्पादनं जगाच्या पाठीवर विविध देशात पाठवली जातात, तशीच विविध उत्पादनं इथेही आयात होतात. यापूर्वी गोव्यातून रवाना होणाऱ्या रेकमधून जिल्ह्यातील उत्पादनं निर्यातीसाठी पाठवली जात होती, परंतु आता कोकण रेल्वेने या विषयात मोठं पाऊल उचलत रत्नागिरी जिल्ह्यातून स्वतंत्र मिनी कंटेनर रेक वाहतूकची यंत्रणा उभी केली आहे. यामुळे आता निर्यात होणारा माल रत्नागिरीतून थेट जे एन पी टी बंदरात रवाना होणार आहे. याचा शुभारंभ रत्नागिरीच्या गद्रे मरीन एक्सपोर्टच्या निर्यात मालानं करण्यात आला आहे.
गद्रे मरीन एक्सपोर्टचे पहिले वीस पूर्णतः वातानुकूलित मिनी कंटेनर रेक रत्नागिरीतून रवाना करण्यात आले आहेत. कोकण रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक शैलेश बापट, गद्रे मरीन एक्सपोर्टचे संचालक अर्जुन गद्रे, कोकण रेल्वेचे विभागीय वाहतूक प्रबंधक आणि कोकण रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते. रत्नागिरी स्थानकातून हे पहिले मिनी कंटेनर रेक रवाना करण्यात आले. कोकणातील आयात आणि निर्यातदारांना यामुळे गोव्यातून उपलब्ध होणाऱ्या रेकवर अवलंबून राहावं लागणार नाहीये. कोकणातील मत्स्य आणि फळ प्रक्रिया उद्योगांकरता ही मोठी सुविधा कोकण रेल्वेने उपलब्ध करून दिली आहे. तुम्ही सक्षम असाल तरच पुढची पिढीही सक्षम होणार आहे. त्यामुळे आधी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, असं आवाहन स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर तोरल शिंदे यांनी केलं आहे.
तेव्हा ते विचारतात, ह्याचा काही साईड इफेक्ट आहे का? आणि अर्धा तास अगोदर ठेल्यावर जाऊन पाणीपुरी खाऊन येतात, याला कसं जपायचं आपण, काय करायचं? पण मला असं वाटतंय, मानसिक हेल्थ, मानसिक आरोग्य हा तेवढ्याच महत्वाचं आहे. स्त्रियांना पुढाकार द्यायला पाहिजे, त्यांना साथ द्यायला पाहिजे.
जागतिक महिला दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीतर्फे स्वर्गीय मीनाताई ठाकरे पुरस्कार वितरण सोहळा साळवी स्टॉप येथील स्वामी समर्थ मंगल कार्यालयात आयोजित केला होता. त्यावेळी उपस्थित महिलांना मार्गदर्शन करताना त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर शिवसेनेच्या उपजिल्हा संघटक ममता जोशी, महिला दक्षता समितीच्या गायत्री पाटील, श्रीमती राऊळ, माजी नगरसेविका राजश्री शिवलकर, माजी नगरसेविका रशिदा गोदड, सेजल बोराटे, जिल्हा समन्वयक संजय पुनसकर, तालुका प्रमुख शेखर घोसाळे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या तसंच उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सुमारे तीसहून अधिक महिलांना स्वर्गीय मीनाताई ठाकरे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं.
यावेळी डॉक्टर तोरल शिंदे यांनी आज सगळीकडेच पुरुष आणि स्त्री समानता साजरी करत असताना महिलांनी ही आपली मानसिकता बदलायला हवी असं सांगत केवळ मुलाचा हट्ट न धरता मुलीच्या जन्माचंही स्वागत करायला हवं असं सांगितलं. त्याचबरोबर आजकाल मोबाईल्समधले रील्स बघून निराश झालेल्या रुग्णांचं प्रमाण वाढत असल्याचं त्यांनी यावेळी नमूद केलं. जिल्हा पोलीस दलाच्या महिला दक्षता कमिटीच्या प्रमुख गायत्री पाटील यांनी यावेळी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या उपक्रमांची माहिती दिली. सोशल मीडिया महिलांच्या बाबतीत घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी आणि संरक्षण करण्यासाठी काय उपाययोजना आहेत याविषयी सविस्तर मार्गदर्शन केलं.
कशी घेतली पाहिजे यासाठी मी काही आपल्याला रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाकडून जे काही उपक्रम राबवले जातात तर त्याबद्दल थोडक्यात माहिती देते. आता मला असं वाटतं की आपण या कार्यक्रमासाठी जमलेलो आहोत आणि मग लेक्चर कशाला ऐकायचं, पण त्यातले काही मुद्दे असे आहेत की आता महिलांच्यासाठी ह्या सर्व गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. आपण आता या ठिकाणी बघतोय की सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा वर्तमानपत्रातून किंवा रोज आपण डेली न्यूज बघतो, त्यातून महिलांच्या बाबतीत जे काही गुन्हे घडत आहेत तर त्या अनुषंगाने त्याला आपण प्रतिबंध करण्यासाठी किंवा आपण स्वतःचं स्वसंरक्षण करण्यासाठी काय स्वतःला उपाययोजना आहे ते माहीत असणं सुद्धा गरजेचं आहे. तर रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाकडून जे काही महिला सुरक्षा समिती आहे, जिल्हा स्तरावर आपल्याकडे पोलीस विभागाकडे महिला सुरक्षा समिती आहे जी की पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये कार्यरत आहे. त्या ठिकाणी मी स्वतः महिला सुरक्षा समितीचे विशेष कक्षाचे इन्चार्ज म्हणून काम बघत आहे.
यावेळी महिला आघाडीच्या दिव्या पडवळ, हिना दळवी, रुपाली तवसाळकर, स्मिता काटकर, राजश्री लोटणकर, उषा जाधव, क्षिप्रा बोरकर, विधानसभा क्षेत्रप्रमुख सायली पवार, उपतालुका संघटक गंधाली मयेकर, मिताली पवार, रेश्मा कोळंबेकर, विजया घुगे, उन्नती कोळेकर तसंच उपशहर प्रमुख नितीन तळेकर, विभाग प्रमुख प्रकाश गुरव, सलील डाफळे, प्रशांत सुर्वे, अमित खडसोडे, साजिद पावसकर, उपतालुका प्रमुख विजय देसाई, महेंद्र चव्हाण, विभाग प्रमुख मयुरेश पाटील, नयन साळवी आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी महिला आघाडीच्या वतीने विशेष मेहनत घेण्यात आली.
रत्नागिरीतील सुप्रसिद्ध ज्योतिबा देवस्थानातील खेटे उत्सव पारंपरिक पद्धतीनं आणि भक्तिभावानं संपन्न झाला. रविवारी नऊ मार्च रोजी शेवटचा खेटा कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने भक्तगण उपस्थित होते.
रत्नागिरीतील किल्ला इथं असलेले श्रीदेव ज्योतिबा देवस्थान हे एक कोकणातील जाज्वल्य देवस्थान म्हणून सुपरिचित आहे. या ज्योतिबा देवस्थानामध्ये दरवर्षी माघ पौर्णिमेनंतर येणाऱ्या रविवारपासून खेटे उत्सवाला प्रारंभ होतो. सालाबादप्रमाणे यावर्षीही माघ पौर्णिमेपासून प्रत्येक रविवारी खेटे कार्यक्रम संपन्न झाला. यावर्षीचा शेवटचा खेटा रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. शेवटच्या खेट्यानिमित्त रविवारी नऊ मार्च रोजी पाथरेबाग ते ज्योतिबा मंदिर अशी भाविकांची पायी दिंडी आयोजित करण्यात आली होती. ही दिंडी वाजत गाजत ज्योतिबा मंदिरामध्ये दाखल झाल्यावर आरती होऊन या कार्यक्रमाची सांगता झाली.
कोकणातील सर्वात मोठा सण म्हणजे शिमगोत्सव याला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली आहे. रत्नागिरी काजरघाटी येथील महालक्ष्मी देवीची पालखी होळी घेण्यासाठी रत्नागिरीत दाखल झाली होती.
श्री महालक्ष्मीच्या पालखीला रूपं लागल्यानंतर पालखी होळी तोडण्यासाठी रत्नागिरीत चवंडे वठार येथील प्रकाश मयेकर यांच्या घरी दाखल झाली. यावेळी चवंडे वठार परिसरातील भक्तगणांनी या पालखीचं दर्शन घेतलं. श्री महालक्ष्मी देवस्थान काजरघाटी ग्रामस्थांनी होळीचा माड तोडत वाजत गाजत खांद्यावरून खेळवत ही होळी नेली. आता पुढील काही दिवस कोकणात शिमगोत्सवाची धूम पाहायला मिळणार आहे.
नमस्कार, मी राजाराम प्रभू या गाय गावचा मानकरी. या ही जी पालखी दिसते या पालखीमध्ये तीन देवी बसलेल्या आहेत. एक महालक्ष्मी, महाकाली आणि व्याघ्रांबरी. या देवींचे जो शिमगोत्सव आहे हा त्रयोदशीचा असतो. त्याप्रमाणे यावर्षी द्वादशीला आम्ही होळी तोडतो. प्रथेप्रमाणे काही भक्तजन येतात म मीटिंगच्या वेळेला आणि इच्छा व्यक्त करतात की आमच्या आगारामध्ये होळी तोडावी. त्याप्रमाणे हे मयेकर साहेब येऊन गेले, गावाने मान्यता दिली आणि त्याप्रमाणे इथे आम्ही होळी तोडलेली आहे. आता इथून ही पा होळी काजरटी इथे नेऊन उद्या काजरटीवरून देवळाजवळ येईल. शिमगा उत्सव स तिथे होळी उभी केली जाईल आणि ती झाल्यानंतर पंचक्रोशीतले लोक सगळे तिथे येत असतात. तर ते झाल्या आटपल्यानंतर ती पालखी चार दिवस देवळामध्ये बैठी असते. ती कधी आपले शेवटचे शिमगे म्हणजे धुलीवंदन, शेवटचं धुलीवंदन त्या दिवशी झालं की दुसऱ्या दिवशी पालखी रामेश्वरला भेटीसाठी जाते आणि रामेश्वरची भेट घेऊन झाल्यानंतर गाव भेटीला जाते. तसा या पालखीचा जो देवींचा जो उत्सव असतो हा किमान पंधरा दिवस तरी असतो. त्याप्रमाणे सत्तावीस तारखेला सगळे गा गावभेट होऊन त्या मंदिरामध्ये येऊन तिथे आमचा रूपा उतरला जाणार आहे.
पुन्हा एक नजर टाकूया ठळक घडामोडींवर.
रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या नूतन मुख्य कार्यकारी अधिकारीपदी वैदेही रानडे यांनी स्वीकारला पदभार. कर्मचारी विभागातर्फे करण्यात आलं स्वागत. निर्यात आयात क्षेत्रात कोकण रेल्वेचं रत्नागिरीसाठी महत्त्वाचं पाऊल. आता थेट जे एन पी टी बंदरात पाठवता येणार रत्नागिरीची उत्पादनं. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या महिला आघाडीतर्फे साजरा करण्यात आला महिला दिन. आणि रत्नागिरीसह संपूर्ण कोकणात शिमगोत्सवाला जल्लोषात सुरुवात. अनेक देवतांच्या पालख्या निघाल्या गाव भेटीला. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.